शॉपला मिळणारा खोबरा पाक प्रत्येकालाच आवडतो. मऊसूत असणारा छान याचं असं टेक्स्चर आणि तोंडात घालताच विरघळणारा असा हा खोबरा पाक अगदी घरच्या घरी देखील हा मस्त असा बनवून तयार होतो. इथे बघू शकता छान मऊसूत असं छान याचं टेक्स्चर झालेलं आहे. मस्त असं तोंडात घालताच हा खोबरा पाक छान असा विरघळतो. अगदी शॉपप्रमाणे हा खोबरा पाक ना घरी देखील तयार करू शकतो आपण. तर चला याची डिटेल रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. Home Chef Recipes मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. एका नॉनस्टिक पॅनमध्ये इथे आपण 2 कप एवढं डेसिकेटेड कोकोनट घेऊन घेऊया आणि मग इथे 1 कप एवढा इथे आपल्याला मिल्क पावडर घ्यायचा आहे. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण पुढे काय करूया ना की पाव कप एवढी साखर घेऊन घेऊया. मी इथे पाव कप घेतलेली होती, पण मला चवीमध्ये बरीच लाईट अशी ही मिठाई वाटली, त्यामुळे वरनं परत 2 ते 2.5 टेबलस्पून पुन्हा यामध्ये साखर तुम्ही ॲड करायला आहे. आणि मग यामध्ये मी 25 ते 30 एवढे काजू घेतलेले आहेत, 3 ते 4 वेलचीचे दाणे काढून घेतले आहेत, ते यामध्ये टाकून घेतले आहेत. आता हे सगळे जिन्नस जे आहेत याची आपल्याला छान अशी ना फाईन अशी आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. याची छान अशी बघा फाईन अशी पावडर करून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते बघा याचा टेक्स्चर मी आता मस्त फाईन अशी याची ना पावडर करून झालेली आहे. आता हे जे मिक्सरच्या भांड्यातले जे पावडर आहे हे देखील आपण या पॅनमध्ये टाकून घेऊया आणि आता सगळे जिन्नस पुन्हा आपण एकदा एकत्र असे मिक्स करून घेऊ. इथे आता सगळे जिन्नस छान असे नीट एकत्र मिक्स करून झाले की यामध्ये आता आपल्याला रूम टेम्परेचरवरती असलेलं 1 कप एवढं ना दूध घालून घ्यायचं आहे. दूध यामध्ये टाकून घेतलं की याला पुन्हा आपण असं नीट असं मिक्स करून घेऊ. आता असे सगळे आता जिन्नस नीट असे एकत्र मिक्स करून झाले की आता काय करते ना, याला मी आता गॅसवरती शिफ्ट करते आहे आणि मंद आचेवरती याला आपण जवळपास 5 मिनटं असं ना छान असं कुक करून घेऊया. अगदी कमी मेहनतीमध्ये झटपट असा हा खोबरा पाक जो आहे ना बनून तयार होतो. अगदी शॉपला जसा मिळतो तसंच टेक्स्चर तशीच चव याची बनून तयार होते. तर 1 टेबलस्पून एवढी इथे आता ना मी दुधाची साय मी यामध्ये टाकून घेते आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल आहे तर ती देखील तुम्ही इथे 1 चमचा अशी वापरू शकता. आता पुन्हा आपण याला एकदा नीट असं मिक्स करून घेऊया. फक्त ना याला एक काम करायचं, आपल्याला कंटिन्यू असं ना मिक्स करत जायचं आहे, म्हणजे बुडी लागायला नको हे मिश्रण. बघू शकता हळूहळू मिश्रण जे आता छान असं ना असं सॉफ्ट व्हायला आता ना सुरुवात झालेली आहे. बघा छान असं मऊसूत असं ना हे व्हायला सुरू झालेलं आहे. अगदी 5 ते 6 मिनिटात हे मिश्रण जे आहे कुक होऊन जातं. इथे जवळपास आता 5 मिनिटं झालेले आहेत. त्या स्टेजला इथे आता मी 2 टीस्पून एवढं ना मी साजूक तूप घालून घेते आहे आणि साजूक तूप घातल्यानंतर यामध्ये पुन्हा आपण याला नीट असं एकत्र असं मिक्स करून घेऊया आणि हार्डली अर्धा मिनिट असं याला कुक करून घेऊ आणि त्यानंतर मग मी गॅसची फ्लेम जी आहे ना बंद करून घेणार आहे.
इथे आता सगळे जिन्नस छान असे एकत्र मिक्स करून झालेले आहेत. इथे आता मी गॅस करते आहे आता बंद आणि आता आपण ना एका प्लेटमध्ये याला ट्रान्सफर करून घेऊया. एका ताटाला ना मी साजूक तूप लावून असं पसरून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सगळं मिश्रण जे आहे आता ट्रान्सफर करते आहे आणि एका सरोत्याने छान आपण याला इक्वल असं लेवल करून घेऊया वडी करता म्हणून. आता इक्वली इथे लेवल करून झाली की आता पुढे काय करते ना, मी यावरती सिल्वर वर्क लावून घेते आहे. चॉईस तुमची आहे, असं काही एक कंपल्सरी नाही आहे. तुम्हाला ज्या प्रकारे याची गार्निशिंग पाहिजे आहे त्या प्रकारे इथे तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर <clears throat> आता ही जी वडी आहे आपण याला ना 1.5 तास ना असं बाहेरच रूम टेम्परेचरवरती सेट करायला ठेवून देऊया. इथे जवळपास आता 1.5 ते 1.75 तास झालेले आहेत. वडी नीट अशी सेट झालेली आहेत. आता याची मी अशी नीट अशी ना काप करून घेते आहे स्क्वेअर शेपमध्ये. यावरती तुम्हाला काय गार्निशिंग करायचं आहे, वरून जर ड्रायफ्रुट्स लावायचे आहे किंवा मग तुम्हाला अशीच सर्व करायची आहे, तुम्ही त्याप्रमाणेही सर्व करू शकता. बघा अगदी सहज अशी छान अशी हे कट्स आपल्याला यामध्ये ना देता येत आहे. एक वडी इथे मी तुम्हाला काढून दाखवते. बघा सहज अशी निघून येते आहे. याचं टेक्स्चर मी तुम्हाला दाखवते. बघा याचे एजेस देखील छान असे प्रॉपर आलेले आहेत, छान अशी सेट झालेली आहे वडी इथे बघू शकता तुम्ही. शॉपला मिळतो अगदी तसाच खोबरा पाक घरी देखील मस्त असा बनवून तयार होतो. याचं टेक्स्चर दाखवते बघा. शॉपला ज्याप्रमाणे आपण खोबरा पाक आणतो ना शॉपमधनं, अगदी तसंच टेक्स्चर, तशीच टेस्ट छान याची ना बनवून तयार होते. तर रेसिपीला एकदा ट्राय नक्की करायला आहे आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.